लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
रक्षाबंधन हा बहीण भावातील नात्यातील प्रेमभाव व्यक्त करणारा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. या राखीचा धागा नक्कीच साधासुधा धागा नसतो. हा धागा बहीण भावातील नात्यातील प्रेमभाव अधोरेखित करणारे प्रभावी माध्यम आहे. तसेच भावाने बहिणीला तिच्या रक्षेचे दिलेले वचनाचे प्रतीक आहे. अशा या रक्षाबंधन सणानिमित्त सीमेवरील जवानांसाठी कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठान दरवर्षी एक राखी जवानांसाठी हा उपक्रम राबवत असते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केलेला असून हजारो महिला भगिनी दरवर्षी यात उत्स्फूर्तपणे सहभागी होत असतात व हजारो राख्या आपल्या सीमेवर लढत असलेल्या सैनिक भावांना पाठवत असतात. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक सीमेवर जाऊन जमा होणाऱ्या राख्या सैनिक बांधवांना या सुपूर्त करतात व त्या ठिकाणी रक्षाबंधन साजरे केले जाते. या कौतुकास्पद उपक्रमाचे राखी जमा करण्याच्या स्टॉलचे उद्घाटन संजीवनी स्वयंसहाय्यता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले. अनेक उत्सवाला देशाची सुरक्षा म्हणून घरी न येता सीमेवर उभे असणारे सैनिक यांचा त्याग मोठा आहे. त्यांना आपण नागरिक म्हणून प्रेरणा देण्याची गरज आहे. आम्ही सर्व आपल्या सोबत आहेत आणि तुमच्या राष्ट्रनिष्ठेची आम्हाला जाणीव आहे. या भावनेने राख्या पाठवल्या जात असून महिला भगिनींनी मोठ्या संख्येने राख्या जमा कराव्यात असे आवाहन रेणुकाताई कोल्हे यांनी केले आहे. दरम्यान रेणुकाताई कोल्हे यांची कन्या सम्राज्ञी कोल्हे हिच्यासह स्थानिक बाजारपेठेतील विविध राख्या स्टॉल भेटी देत दुकानदारांशी संवाद साधत राख्यांची खरेदी करून ऑनलाईन खरेदी टाळून आपल्या स्थानिक दुकानात खरेदी करा असे आवाहन नागरिकांना केले आहे. या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बाळासाहेब नरोडे, संजय होन, भाजपा शहर अध्यक्ष दत्ता काले, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष सिद्धार्थ साठे, गोपीनाथ गायकवाड, विद्याताई सोनवणे, लक्ष्मीताई होन, उषा होन, अनिता गाडे, वैशाली साबळे, शुभांगी लहारे, रुपाली नेटारे, अपूर्वा डोखे, युवा सेवक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.